अनेकांचा समज आहे, कारण मिसइन्फॉर्मेशन मीडियामध्ये किंवा सामान्य लोकांपर्यंत पोहोचली. तर मला माहिती होतं की मी पहिल्यापासून बरोबर आहे, पण ही बॅट लढाई जी होती ना, ती नरेटिव्हची लढाई होती.
हं. बर.
एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट केला गेला.
हं, हं.
प्रत्येक ठिकाणी मीडियानी असं केले, fake I A S, fake I A S. पण हा अधिकार तुम्हाला दिला कोणी फेक I A S म्हणण्याचा? I appeared for the interview three times, two thousand nineteen, twenty one and twenty two.
हं, हं.
त्यावेळेस सुद्धा यू पी एस सीनी नावामध्ये व्हेरिएशन आहे म्हणून ॲफिडेविट्स मागवले होते.
हं, हं.
मी तिन्ही वेळेस लिगल ॲफिडेविट सबमिट केलेत आणि त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे की खेडकर पूजा दिलीपराव and Pooja Manorama Dilip Khedkar are one and the same person.
हं, हं.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अं, काय म्हणतो आपण, काहीतरी मॅल इंटेन्शन असण्याचा किंवा ते बदलून मला अटेम्प्ट घ्यायचे होते, असं काहीच नव्हतं.
हे जे काही याच्या पुढे मी तुम्हाला प्रश्न विचारेल, कारण हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे, तुमची बाजू तुम्ही न्यायालयामध्ये मांडणार आहे, मात्र तुमच्यावर जे आरोप झाले, ज्याची चर्चा झाली, तेच मी तुम्हाला प्रश्न पुन्हा पुन्हा विचारणार आहे. तुमच्यावर असाही आरोप झाला आहे की तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्र हे बनावट दिलं आणि त्याचा लाभ घेतला आहे. काय तथ्य आहे, काय खरं आहे?
कुणी आरोप केलाय हा?
हे माध्यमांमध्ये चर्चा झाली आणि अ, म्हणजेच अ, पूर्ण देशामधले जे काही माध्यम आहेत, नॅशनल जे चॅनल आहेत, त्याच्यावर सुद्धा ही जोरदार चर्चा झाली आणि असाच अनेकांचा समज आहे की तुम्ही बनावट प्रमा- प्रमाणपत्र वापरलंय.
अनेकांचा समज- अनेकांचा समज आहे, कारण मिसइन्फॉर्मेशन मीडियामध्ये किंवा सामान्य लोकांपर्यंत पोहोचली. इथे मला अनफॉर्च्युनेटली असं म्हणावं लागणार आहे की मीडियाने त्यांचं काम व्यवस्थित नाही केलं. मीडियाला आपण एवढं respectfully fourth pillar of democracy म्हणतो. मीडियाकडून असं एक्सपेक्टेड आहे की दोन्ही बाजू त्यांनी दाखवाव्या. त्यांनी जजमेंटल होऊ नये, प्रेज्युडाइज्ड होऊ नये, बायस होऊ नये. त्यांनी दोन्ही बाजू दाखवाव्यात आणि मग पब्लिकला ठरवू द्यावं की ह्याच्यामध्ये कुठली बाजू बरोबर आहे, कुठली चुकीची आहे.
हं, हं.
आणि ज्युडिशियरी तर आहेच आपल्याकडे ठरवण्यासाठी. पण झालं असं की मी आधी हे म्हटलंय की अ, थोडंसं म्हणजे I tell you की this was never a battle of right and wrong, की ह्याच्यात चुकीचं बरोबर ही बॅटलच नव्हती. जर ती लढाई असती ना बरोबर आणि चुकीची, तर मला एवढा सगळा त्रास झालाच नसता.
हं, हं. हं, हं.
कारण जो बरोबर असतो, तर मला माहिती होतं की मी पहिल्यापासून बरोबर आहे, पण ही बॅट लढाई जी होती ना, ती नरेटिव्हची लढाई होती.
हं. बर.
एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट केला गेला मिसइन्फॉर्मेशनमुळे.
हं, हं.
कोणाचा त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो की अम, काय मिसइंटेन्शन असेल, I have no idea, but wrong information was spread. U P S सीच्या एफ आय आरमध्ये किंवा कुठल्याही official channels through, D O P T असू दे, किंवा यू पी एस सी असू दे किंवा कुठल्याही कमिटीनी, कुठल्याही गव्हर्नमेंट चॅनलनी माझ्यावर असा कधीच आरोप केलेला नाही आहे की, म्हणजे आरोपही केलेला नाही आहे की मी चुकीचं दिव्यांग प्रमाणपत्र दिलं किंवा मी चुकीचं कुठलंही सर्टिफिकेट सबमिट केलं किंवा मी फेक, प्रत्येक ठिकाणी मीडियानी असं केलं, fake I A S, fake I A S. पण हा अधिकार तुम्हाला दिला कुणी फेक I A S म्हणण्याचा? तुम्ही you our legal system is innocent until proven guilty. मीडियाने मला आधीच गिल्टी प्रूव्ह करून टाकलं.
हम्म, हम्म.
मीडियानी, जनरल पब्लिकमध्ये पण ते परसेप्शन झालं. तुम्ही नॅचरल जस्टिस सुद्धा फॉलो करत नाहीये, हे खूप चुकीचं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.